बोलू का पॅकेज दिलं नाही म्हणून मग अशी बोल पॅकेजच तेवढं बघा पिंटोणाला कुठे विराज भाई पॅकेज आलं का नेलं बाय घेतलं का घेतलं नाही हो ना तर तसं बोलायचं आपण पॅकेज द्या आता कालपासून मेसेज पडत गेले तेलकडेला पिंटू येवलेला विराज खराड पॅकेज आलंय पॅकेजवर वर बोलणारे टोळी झाली शिवसेना असं त्यांचं म्हणणं आहे आता आम्ही इतक्या वर्ष इतक्या दिवस त्यांच्या सोबत होत काय पॅकेज बोलला का भाई तुम्ही आमदार खासदारकीला खासदार केला आपण दोन वेळा होतो तुम्ही पण आमदारकीला आपण काय घेतलं का मायने काय घेतलं नाही ना आता काय दिलंय का महाराज साहेबांनी घेतलं असेल तर घ्या तरी निदान तेवढं तरी होत आपल्याला माझं दिलंय म्हणून बरोबर ठीक आहे घ्या ना ठीक आहे आपण करूया तर स्वराज्य जननी राजमाता जाऊ पुण्यशिलोक अहिल्या माता होळकर आणि अनाथांच्या माई सिंधुमाई सत्कार आणि उपस्थित समोर आदिमाया आदिशक्ती जगत जननी जगत माता आपण सर्वांच्या चरणी मी साष्टा नमस्कार करतो आणि सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र कालपासून पासून महाराज साहेब मेसेज पडते कोणी नेतंय कोण बोलवतय पॅकेज किती दिलं काय किती दिलं याच्यावरती चर्चा होती काय तुमचे पैसे घेऊन बोलणार आहेत जे जिथं आहे तिथं एक निष्ठ आहे बरोबर का पलटण ची दोन हजार पंचवीस सव्वीस ची नगरपालिका निवडणूक ही श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर साहेब आणि श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर साहेब आणि माननीय आमदार रावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होत आहे तर उपस्थित सर्व माता आणि नि भगिनींना एवढंच सांगणार ही निवडणूक म्हणजे एक नगरसेवक एक नगराध्यक्ष यांची नाहीये पैसा पैशेतून सत्ता सत्तेतून निर्माण झालेली ताकद अधिकाराचा गैरवापर आणि मधमस्त झालेली अहंकाराची वृत्ती याच्या विरुद्ध ही निवडणूक आहे मी जे करीन तेच खरं बाकी कोण काय म्हणतोय त्याला महत्व नाही मी ज्याच्यावर गोष्ट ठेवीन ती गोष्ट खरी तेच खरं म्हणायचं त्याच्या पलीकडचं कुणी बोललेलं तिथं चालत नाही आज महाराज साहेबांनी पस्तीस वर्षात काय केलं हे जर विरोधक विचारत असतील तर दोन मिनिट प्रभाग क्रमांक एक पासून ते प्रभाग क्रमांक तेरा पर्यंत सतरा उमेदवार हे महाराज साहेबांनी निवडून आणलेले मोठे केलेले यांना सत्तेच्या काळात स्वतःच्या बारा वर्षात यांनी पण बारा तेरा वर्ष सत्ता भोगली सत्तेच्या अति उच्च शिखरावरती हे पण बसलेले होते दोन हजार दहा ते दोन हजार चौदा माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सुद्धा सत्तेत होते दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये सुद्धा यांनी सत्ता उगली यांनी काय निधी केला काय विकास केला हे काल मी आपल्याला सांगितलेला आहे आता तो अध्याय पुन्हा नको पण महाराज साहेबांनी काय केलं पस्तीस वर्षात मानणाऱ्यांनी एक सत्तावीस उमेदवार जरी तुम्ही स्वतःचे निवडून आणू शकता अशी तरी नेतृत्व उभी, उभी ने केली का किंवा उभी केली असतील तुमच्यासाठी जे दिवस झटले झगडले आज आता आपल्या हिता येण्यापूर्वी उमेश पवार म्हणून सोमवार पेठेतून त्यांचा पक्षप्रवेश झाला मी थोडस लेट झालो आज ह्या उमेश पवारांनी जेव्हा यांची गाडी कॅनलच्या पलीकडे जात होती यांच्या गाडीचा दरवाजा उघडायला कोण नव्हतं त्या उमेश पवारच्या घरी काय अन्याय झाला अत्याचार झाला त्याला ती गल्ली फोडावी लागली महाराज साहेब त्याला ती गल्ली फोडावी लागली त्याच्या घरातल्या स्त्रियांना मारहाण झाली दुसरे काय आता अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक म्हटले बाबा आम्ही समाजावर निवडणूक सोडून दिली आहे तेच आता आपल्याकडे होते पूर्वीचे त्यांना त्यांना सुद्धा यांनी त्यांच्या मातोश्रींच्या दुःखद कार्यक्रमात सुद्धा त्यांना का जामिनावरती बाहेर यायला लागलं त्यांना सुद्धा हे नाही देऊ शकले नाही तुम्हाला आम्हाला काही नाही देतील जनतेचा राहिला राहता प्रश्न यांच्या सोबत एवढे बॉडीगार्डचा गाराडा असतोय यांच्यासाठी जी तीस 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 पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस वर्ष पाळली ही सुद्धा डायरेक्ट भेटू शकत नाही तर ते म्हणतात नगरपालिकेची सत्ता द्या फलटणचा शांघाय करतो फलटणचा शांघाय नाही बिहार नाही फलटणचा अफगाणिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही हो कोणाकोणाच्या हातात दांडकी बंदुका आपल्या आया बहिणींनी कुठं रोडवर फिरायची काय मुबा हो राहणार नाही बाया साहेब खरंच सांगतो तुम्ही राजस्थानचा वेसा काढा मी आंध्राचा काढतो हो वेसा घेऊन रीतसर जायचं नाहीतर तिथं बी आढवणूक होईल सत्ता यांची वरपासून कालपर्यंत बरोबर आहे का चुकीचं आहे बरोबर आहे फलटणचा अफगाणिस्तान झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही ही निवडणूक आहे हे विचार देणारी निवडणूक आहे महाराज साहेबांनी जे उमेदवार दिलेत आपण त्यांचा विचार करावा त्यांचा उमेदवार कोण फलटणचा सुपरवायझर यांनी निर्माण केल्या पालखी मार्गाने जो तेव्हा सुपरवायझर येणार आहे पण <laughs> पालखी मार्गाने जेव्हा वारकरी बांधव येणार आहे सुपरवायझर महाराजा थाटात दारू विकतोय सुरुवातीला फलटणच्या एंट्रीला महाराजा थाटात तो तिथं दारू विकतोय तो पुढे आला त्याच पालखी मार्गाने कि सायाजी यांच तिथं दारू विकतोय थोडासा खाली गेला बाजारपेठेत काय उपरनं विपरण घ्यायला आपला वारकरी बांधव तर त्याला काय दिसतंय मस्त गुलाला गुलाबाला मोहर आलाय तिथंही दारू विकतेत थोडस खाली गेलं की आत्ताच आपल्या डॉक्टर पाहिजे प्रकरण जिथं झालं तिथं पण हे दारूच विकतात तरी मी ढायमुकडून मला दिलं नाही आसुरींची झाली फुलं आणि आज असे सगळे उमेदवार जो मी देईल तोच उमेदवार त्याच्या विरुद्ध दुसरा कुठला उमेदवार तुम्ही द्यायचा नाही तुम्हाला निवडायचा अधिकार नाही कुठली पक्ष कोर कमिटी नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही त्यांच्या ना तुलनेत आपले उमेदवार आहेत सचिन भाईया सूर्यवंशी ज्यांनी पैसा असला की माणसाने सदुपयोगी लावावा दुरुपयोगी लावू नये दारूची गुत्ती खुलू नाही असा उमेदवार आपण नगर नागराध्यक्ष म्हणून देत होता महायुतीत ना आम्ही त्याला विरोध केला केला ना भाया साहेब <laughs> आमचा विरोध होता बाबा म्हटलं दारूवाल्याचा प्रचार आम्ही करणार नाही तुमचं तुम्ही करा तुमचं तुम्हाला लाखल आम्हाला काही तुमचं पॅकेज बी नको आणि तुमचा बी नको की डोळं करूनच वागणार आहे तुम्ही शिवसेनेत बघतात का नाही भाया साहेब का कुठंही सांगा म्हणजे माझ्यासोबत जरा तुम्हाला बी कुठं वारी घालवली तर घडली पाहिजे मी एकट्या कशाला जाऊ पक्ष काय मला बरोबर आहे सचिन आ, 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 भाई यांच्या शिक्षण संस्थेमध्ये म्हणजे त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेले आजोबांनी सॉरी सर त्यामध्ये दलित मुस्लिम आर्थिक मागास पंथी त्यांची जात पात न पाहता फी माफ करून सुद्धा शिक्षण दिलं जात मग आता आपण ठरवायचं आपण उमेदवार कोणता निवडून द्यायचा दारू विकणारा का आपल्या मुलाबाला शिक्षक द्या बरोबर आहे ना बाय सर आजी ताई आमची सानिया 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 फिरोज बागवान आय टी इंजिनियर आहे सुसंस्कृत उमेदवार आहे छत्रिया चन्नावरती उभे आहेत निर्मला काके आहेत दूरदर्शन संचय आणि अनिकेत बाबा आहेत शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती बानावरती नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभे आहेत सुसंस्कृत आहेत वकील आहेत चांगलं शिक्षण आहे आता जिथं जाईल तिथं आणखे बाबा तुमचं नाव निघतंय खालची मान्यवरती करून बोलणारा माणूस आहे वाढीवपणा नाही हक्का नाही मी करीन मी ती करीन नाही मला जेवढं शोषण जेवढं शहरासाठी करता येईल तेवढं मी करीन मानणारे असे आपल्याला उमेदवार आज सापडलेले आहेत आपण त्यांना प्रचंड बहुमतानी विजयी करावं राहता राहिला प्रश्न तेरा पंधरा ते सतरा उमेदवार आयात तर आयात गेले महाराज साहेब पण एकाच घरातली थी। सात आहे तर फक्त माझं ऐकावं उद्या वरच शीड जसं दा चेंज झालं तुम्ही म्हणताय दोन दिवसापूर्वी किती काय रात्री काय झालं मला एवढं कळत नाही आम्ही काय एवढ्या मोठ्या बातम्या आम्हाला येत नाही तर थोडं थोडं कळत तर ते वरचं शीड जसं दा चेंज झालं तसं खालचं शेवकाचं पाव जेवढं उमेदवार होतं ते सगळं चेंज करून टाकलं माझ्यात ऐकण्यात पाहिजे आहो ज्यांच्या शिक्षण संस्थेच्या त्याच्या शिक्षण संस्थेवर पर्सनल फी ह्याला लाख रुपये फी आहे पगार बरोबर आज त्या मिलटन मध्ये कोण दुसरा कार्य करताच नाही घावला का स्वतःचा वाले किल्ला म्हणता तुम्ही मल्टनला दुसरा कोणताही कार्य करता सापडला नाही आपल्याच ऐकण्यातला पाहिजे त्याला आज तिकीट <coughs> दिलं दिलं का नाही बरोबर आहे का नाही भाया साहेब गो ती ए म्हण माहितीये ना हा हा चांगला भरपूर नाव झालं आता तुम्हीच काल म्हटले बीबीसीला बातमी लागले म्हणजे जो आपला ऐकल तिथं जी मी सांगल ती करल तोच वरती जरी बस वरचा माणूस चेंज झाला की ह्यांनी खालची फळी चेंज करून टाक कुठल्याही नवीन ज्यांनी प्रवेश केले त्याला न्याय दिला नाही जो श्रीमंत आहे तो श्रीमंत मुसलमान त्याला तिकीट जो श्रीमंत मराठा आहे त्याला तिकीट जो श्रीमंत दलित आहे त्याला तिकीट ज्यांनी फलटण शहरामध्ये रामराजांना सोडून तिथं त्यांच्याकडे प्रवेशाचा रागदाड पाडलं आज त्यांची अवस्था काय आहे तुम्ही महाराज साहेब सांगा आम्हाला कोण ते <laughs> <वो चुते> <laughs> <laughs> तर महाराज साहेब त्यांची अवस्था आज काय कुठका ना घटका करून ठेवली ज्यांनी ह्यांच्या गाडीची दार उघडाय माणसं नव्हती तिथं माणसं तयार झाली तर ह्यांनी त्यांच्या वकांडे त्यांना बसावलं ज्यांनी दरबार चालवलं एकेकाळी न्यायालयाची आज त्यांची अवस्था अशी वाजता काय करून लागून आज साडे अकरा वाजता देतातून <laughs> म्हणजे महाराज साहेब तुमच्याकडे होती तर राजेशाही थाटात चालत होती राजेच होती स्वर्गीयचे महाराज कदम साहेबांनी त्यांच्याबद्दल बरीच काहीतरी वाक्य वापरलेली आणि राजकारणात टीका सहन होत नसेल टीका आपल्याला झेपत नसेल मेहाला हित करीन त्याला मोकात लावीन त्याला तडीपारच करीन तर ही भाषा वापरू नका महाराज साहेबांवरती इतक्या वर्षी टीका झाली तेव्हा खाली आम्ही बसून टाळ्या वाजवत होतो पण आम्हाला कुठला त्यांनी त्रास दिला नाही बाकी इतरही कोणाला काही त्रास दिला नाही टीकेचं उत्तर त्यांनी आपल्या कामातून दिलं तुम्ही तसा कामातून द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय जै महाराष्ट्र